या एक ते चार जानेवारी दरम्यान तुम्हाला या छत्रपतीच्या राजधानीमध्ये आरपीआय गनिमी कावा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा आम्ही दिलेला आहे. आणि हा नुसता इशारा नाही, तर आम्ही शूरवीर पाचशे ज्यांनी इथले अठ्ठावीस हजार पेशवे कापले त्यांची अवलाद आहे आणि आम्ही तो इशारा येत्या चार दिवसामध्ये दाखवल्याशिवाय राहणार नाही. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. सातारा शहरामध्ये एक ते चार जानेवारी दरम्यान अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होत आहे. या संमेलनाच्या अध्यक्षपदी पानिपतकार विश्वास पाटील यांची निवड झालेली आहे. आम्ही त्यांची निवड झाल्यापासून संयोजकांना आवाहन करतोय की आपण त्यांना या अध्यक्षपदावरून बाजूला करा. विश्वास पाटील हे जातीवादी आहेत. विश्वास पाटलांनी या महाराष्ट्रामध्ये जातीवाद पेरण्याचं काम केलेलं आहे. स्वराज्य रक्षक शंभूराजे संभाजी महाराज यांच्याविषयी बदनामीकारक लिखाण केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस ओबीसीचा आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा गाजत होता त्यावेळेस मी मला जातीचा दाखला मिळाला नाही म्हणून मला खालच्या हाताच्या माणसाच्या हाताखाली काम करावं लागलं. त्यांची मनोवृत्ती ही खऱ्या अर्थानं मनुवादी मनो मनोवृत्ती आहे की जी मनोवृत्ती आमच्या शूरवीर योद्ध्यांनी एक जानेवारी अठराशे अठरा साली मुळासकट कापून काढली, तरी सुद्धा या नऊ पेशवाईमध्ये विश्वास पाटलासारखे विश्वासघातकी या महाराष्ट्रामध्ये आहेत, ज्यांना खऱ्या अर्थानं छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिबा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले, वीर लहुजी वस्ताद साळवे, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, ज्यांनी ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये पुरोगामी चळवळ, इथल्या बहुजनांचा विचार जोपासण्याचं काम केलं, त्यांना स्वाभिमान देण्याचं काम केलं, त्याला मूठमाती देण्याचं काम खऱ्या अर्थानं संभाजी पाटलांनी केलेलं आहे. आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून इशारा दिलेला आहे, ह्या एक ते चार जानेवारी दरम्यान तुम्हाला या छत्रपतीच्या राजधानीमध्ये आरपीआय गनिमी कावा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा आम्ही दिलेला आहे. आणि हा नुसता इशारा नाही, तर आम्ही शूरवीर पाचशे ज्यांनी इथले अठ्ठावीस हजार पेशवे कापले त्यांची अवलाद आहे आणि आम्ही तो इशारा येत्या चार दिवसामध्ये दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि या महाराष्ट्रामध्ये जर कोणी सामाजिक तेढ निर्माण करत असेल, समाजामध्ये जाती जातीमध्ये भेदभाव निर्माण करत असेल, तर मात्र आरपीआय शांत बसणार नाही. हा इशारा या निमित्तानं देतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
जय संविधान.